मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या आणि सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीत संशयास्पद झालेला मृत्यू या दोन्ही घटनांच्या निषेधार्थ पुण्यात जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा सूत्रधार वाल्मिक कराडला फाशी द्या, गृहमंत्री साहेब बीडचा बिहार होऊन देणार का, अशा आशयाचे पोस्टर यावेळी नागरिकांनी झळकावले. लाल महाल, फडके हौद, दारुवालापूर, अपोलो थिएटर, KEM hospital आणि समर्थ पोलीस स्टेशन मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवार कालपासून बारामती तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. आज सकाळी त्यांनी बारामती शहरात सुरू असलेल्या विविध विकास कामांची पाहणी करून योग्य त्या सूचना दिल्यात. आज उपमुख्यमंत्री अजित पवार बारामती परिसरात विविध कार्यक्रमांना हजेरी लावणार आहेत. त्याचबरोबर अजित पवारांचे निवासस्थान असलेल्या सहयोग सोसायटी येथे जनता दरबार देखील घेणार आहेत. खेळणा मध्यम प्रकल्प तसेच केळगाव लघु प्रकल्पातून रब्बी हंगामासाठी आज माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते आवर्तन सोडण्यात आलंय. अब्दुल सत्तार यांच्या हस्ते पालोद येथील खेळणा मध्यम प्रकल्पात जलपूजन करून कालव्यातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. चिपळूण वाशिष्ठी डेअरी आयोजित कृषी आणि पशुधन प्रदर्शनाच्या महोत्सवाचं उद्घाटन राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते झालंय. ढोल ताशांच्या गजरामध्ये शरद पवार यांचे भव्य स्वागतही करण्यात आलंय. शरद पवार यांच्यासोबत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव, कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू संजय भावे उपस्थित होते. 5 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात विविध पशुधन स्पर्धा, कॅट शो, डॉग शो, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त आज बारामतीत आंतरराष्ट्रीय कुस्तीच्या मैदानाला सुरुवात झाली आहे. नामांकित मल्लांच्या चित्तथरारक लढती होणार असून या आखाड्यात इतर तुल्यबळ अशा कुस्त्या सुरू आहेत. बारामती तालुका कुस्ती संघ आणि युगेंद्र पवार युवा मंच यांच्या वतीने या कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार, माढाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, रणजित सिंग मोहिते पाटील, माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील, श्रीनिवास पवार आणि युगेंद्र पवार उपस्थित आहेत.